हे आहे एच पी ज्वेलर्स.
मग हा
तब्बल दोन महिन्यानंतर इथं बॅनर लावण्यात आलेला आहे.
व्यवसाय
का तर मॅडमला वेळ नव्हता, खूप बिझी असतात, खूप काम असतात, त्याच्यामुळं बॅनर उलटा असला तरी मी सवास करून सांगतो.
बिझी होत. अहो काम नसू द्या. H P jewellers one gram jewellery पंच्याण्णव पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा बुकिंग नंबर.
हम्म
कुणाला वन ग्रॅम ज्वेलरी पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज करा. काय गळ्यातलं नेकलेस, चोकर, जेंट्ससाठी चैनी, ब्रासलेट सगळं अवेलेबल आहे.
तर परीचा जुट्टा दावूया आता, बाद झाला तुमचा बिझनेस. हे जुट्टा बघा की, हे जुट्टा कुंकड आहे
ए दोन म्हशीचे ही बरा का असं आहे
होय? मा बाई काय म्हणत होती शाळेत गेल्यावर?
सांग की बाई काय म्हणते माझ्या
मी नसतं सांगत.
का नाही सांगत?
बाळाच्या आज कुणाचं
बर्थडे कोणाचा आहे आज? आहा, कोणाचा?
सायली दीदीचा आहे. सायलीचा सायलीचा म्हणले मी.
सायली दिदीचा. सायलीचा म्हणली दीदी म्हणाय काय चावतंय का?
साई तसं म्हणून नाही, साई सॉरी म्हण.
चला आपल्याला बर्थडेला जायचंय. बर्थडेला यायचंय का ना तुला?
नाही येत.
चल ग बा, आपण जाऊ.
चला आपला आपण केक बिक मस्त.
ती केस कुंकड बेंबळे रोडला गेले, ते कुठल्या रोडला गेल्यात?
तिच्या बाई काय म्हणल्या सकाळी, स्वामी बाई त्या म्हणल्या खूप छान हिंदवी जुट्टे दिसत्यात.
तर नमस्कार मित्रांनो, पोचलेलो आहे लोकेशनला. आपल्या व्हिडिओमध्ये सायली नावाची मुलगी असते, तुम्ही बघितलं असेल. आणि तिचा उद्या प्रगती गावर यूट्यूब चॅनलला एक कॉमेडी व्हिडिओ येतोय बी. कधी मध्ये असते, जास्त नसते, पण आज तिचा बड्डे आहे, तर आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला आलेलो आहे. हे बघा आतमध्ये चालू आहे, धावतो तुम्हाला. चला, कोणाचा बड्डे आहे?
इंदापूर सोडलं,
दीदीचा.
दीदीचा.
रुईवरनं जाऊन यायला किती वेळ लागल?
चू उठली काय?
इथं बड्डे करतोय आम्ही, मग म्हणलं रुईवर जाऊन येतात का?
<laughs> कशी करते?
मग जाऊन ये आणि तिथं आल्यावर मला फोन कर.
हा बोला की. तिकडे इकडे फोटो तिकडे. थांब टाकलं. तिला थांब. हा बघा इकडे. ओवाळ ओवाळ बरं मग. पाडशील नाही, पाडशील. बस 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 झालं तुमचं ओवाळायचं. हा तिकडे इकडे तिकडे तिकडे ग.
काय काय
थांब ते लावू कुठं तरी एका जागी.
गपकी गपकी गपकी, अशीच रड होती परत. गरम व्हायला लागलंय म्हणून गार व्हायला लागलं म्हणतोय. Happy birthday to you.
To you.
खाऊन टाक एकटीच सगळा.
त्या दिवशी आपण वर वाढदिवस केलेला.
हा.
बर्थडे केला का दीदीचा? हा, ओके. तिला बघू. ओके सर. माझ्याकडे बघायचं, फोटो आहे. माईक नाही बघितलं तर चालतंय. फोटो आहे, बघा. घालशील नाकात तिच्या. काय कर की? होय, करू होय. जरा की बंद काय करतो? फोटो कुंकडे.
असं ती हातातच खायचा डिस्कशन.
काय खायलीस तू सायली? सायलीला खायला लागलीस का तू? तर झाला बर्थडे सेलिब्रेट झाला.
होय परी, शाळेत काय म्हणतात तुला?
एक बेंबलेला जुटा चालला, एक सोनेरीला जुटा चालला.
लाडात नाही बोलायचं. काय म्हणले नीट सांग.
एक सोनेरीला जुटा चालला, एक बेंबलेला जुटा चालला.
जुटा नाही काय तुझी शिंग आहे ती ही शिंग.
तर.
जुटा म्हणते. तर चला आता परीचा आजोबा यायला लागला, आता तिकडे जायचं राहिलंय. आता निघतो आम्ही. जायचं ना मामाला भेटायला.
जायचं.
झाला बर्थडे सायलीचा.
तिरुईला गेले.
उद्या व्हिडिओ होतोय सायलीचा. प्रगती गावरे युट्यूब चॅनलला नक्की बघा.